बुद्ध जयंतीनिमित्त दुचाकी रॅली, रॅलीत शेकडो अनुयायी सहभागी. karanjalad येथे भगवान गौतम बुद्ध जयंती निमित्त एकता मित्र मंडळाच्या वतीने तेवीस मे रोजी भगवान गौतम बुद्ध जयंती निमित्त शहरातील प्रमुख मार्गावरून मोटार सायकल रॅली काढण्यात आली. तेवीस मे ला सकाळी आठ वाजता कारंजा शहरातील दारव्हा वेश परिसरातील राहुल नगरातून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पंचशील ध्वज दाखवून रॅलीस प्रारंभ झाला. शहरातील प्रमुख मार्गाने रॅलीचा समारोप झाला. यावेळी आयोजित कार्यक्रमात तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले आणि त्यानंतर सामुदायिक वंदना घेण्यात आली. यावेळी चौदा एप्रिल दोन हजार चोवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीतील उत्कृष्ट झाकीस बक्षीस सन्मान समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी प्रथम बक्षीस हंसराज शेंडे, अध्यक्ष, समाजक्रांती आघाडी यांचे कडून पाच हजार रुपयाचे, एकता मंडळ राहुल नगर यांच्या झाकीस तर तरुण भाऊ सिरसाट, कारंजा तालुका अध्यक्ष यांचेकडून अद्वितीय बक्षीस तीन हजार रुपयाचे, बौद्ध विहार पंचमंडळ चॅरिटेबल ट्रस्ट भीमनगर कारंजा विजेते झाकीस देण्यात आले. या प्रसंगी ॲडव्होकेट मिलिंद खंडारे यांचेकडून खीरदान देण्यात आली. विशेष सहकार्य विजयकुमार सोनोने, राज्य उपाध्यक्ष इप्टा विजयभाऊ वानखडे यांचे लाभले.